नाही, नाही, पुढे गेले मॅडम, तुम्ही छान लोक मांडला, भावनिक करून टाकलात सर्वांना. आता तुमची बाईट लागली तर तुम्ही
हम सब हम सब कायमस्वरूपी रोजगार, कायमस्वरूपी रोजगार, 30,000 रुपये मानधनात वाढ, 35 शासकीय निमशासकीय सेवेमध्ये.
बाकीचे सगळी जेव्हा पाणी ठेवले तिथं.
कुठे पाठवले?
तेव्हा तिथं पाणी बाकीचे तेव्हा
तुम्ही कुठे आहे?
लगे आम्हीच सांगायचं.
गायकवाड साहेबांना फक्त बोलायचं आम्हाला, काय निवेदन देणार नाही. मग साहेब आले तर बाहेर आज आले, साहेबांना आले ना तर झाले.
नाही, नाही, फक्त यांच्या समस्या दोन शब्द लक्षात
आहे थोडं सांगा ना. मला बाकी काहीच नाही.
इथे निवेदन
मध्ये तुम्ही जर आम्हाला आता ही अशी परिस्थिती असेल, आजची परिस्थिती अशी असेल तर मग मला सांगा नंतर काय असणार आहे? जे डिपार्टमेंट आहे तुम्ही मागून घ्या, ऐकून घ्या. आमचं मागणी काय आहे? किरकोळ मागणी आमची.
इकडं अहो, आम्ही आतंकवादी नाहीये.
म्हणा, ऐका ना, सगळ्या मॅडमना देऊ देत ना, सीओ मॅडमना निवेदन देऊ देत ते.
आम्ही काय पाकिस्तानमध्ये आलो नाही, इथं महाराष्ट्रामध्ये जन्मलोय. अहो, मग आम्हाला फक्त तुम्हाला सांगायचं आहे की आमचा फक्त पगार तटला, आम्ही कामावर आहे.
ऐका, सगळ्या विभागाच्या मुख्य सीओ मॅडम आहेत.
हो, बरोबर आहे.
तुम्हाला ऐका, दिलंय ना,
आम्ही त्यांना विनंती केलेले, पत्र दिले मॅडम आम्ही. हा, ह्याच्या अगोदर पत्र दिलेलं आहे, फक्त आम्हाला सांगितलंय.
सर एक मिनिट सर.
ऐका, वारंवार पत्र दिलंय आम्हाला. जसं तुम्ही आता बोलला ना, त्याच पद्धतीने वागणूक प्रत्येक वेळेस भेटते आम्हाला.
सर मी बोलू?
आम्ही तुम्हाला विनंती करतो, जर समजा आमचा विचार नाही केला तर आम्ही हाय असं जातो. उद्या सकाळी परत लिगली पत्र देतो आणि तुमच्या नावावरती आम्ही तो उद्या अमर उपोषण करतो.
ऐका,
आम्हाला आता भेटायचं नाही. नमस्कार, धन्यवाद. चला सर.
सर सर मला ऐका, ऐकून घ्या, नाही ऐकून घ्या मॅडम, फक्त प्रॉब्लेम आहे ना तुमच्याबद्दल बोला, इतर विभागातलं मॅडम
नो, आम्हाला काही बोलत आमचं नशिबाने. अहो, काय झालं? अहो, माणसं चालत आलेले मुलं आहेत. चालत एवढला म्हणून चालत येतात, तुम्ही असं बोलताय.
शिक्षण
अहो हो का मॅडम, आपल्याला विनंती आहे की मुलं
शिक्षण विभागाबद्दल बोलतात ते.
ऐका ऐका,
जे कामाला आहेत त्या मुलांना पगार झालेला.
मला एक 2 मिनिटं मी बोलू का?
हा, बोला मॅडम.
विभागाचं मी आता मुख्यमंत्री युवा कौशल मधल्या ऑफिसमध्ये फोन केला, तुम्ही रेकॉर्डिंग करू नका मॅडम, रेकॉर्ड लावून घ्यायचं, मी 2-4 दिवसात करून घेते.
कृष्णा, एका ठिकाणी तिकडे जाऊ.
ती हजेरी लावली की ते म्हणाले की पेमेंट होऊन जाईल. कुठले मुख्यमंत्री युवा कौशल, कारण ह्यांचं पेमेंट जिल्हा परिषद देत नाही, त्यांचं पेमेंट मुख्यमंत्री युवा कौशल
मॅडम, मी 3 महिन्या पाठीमागे घालतो तेव्हा पण असंच बोलत होता. मी काय म्हणतो, ह्यांना पगार किती आहे बघा. हो, यांचं गाव कुठलं आहे ताई? कुठल्या गावचे तुम्ही सांग?
नाही नाही,
10,000 रुपये. अहो, माझी विनंती आहे आपल्याला, तुम्ही करू शकताय.
मध्यंतरी युवा कौशलच्या साईटला प्रॉब्लेम होता, त्यांच्या प्रोफाईल अपडेट व्हायला, म्हणजे तुमचं पेमेंटचा विषय जिल्हा परिषदेकडे नाही आहे, मुख्यमंत्री युवा कौशल कार्यालयाकडे. ते काय म्हणाले, त्यांची प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर तुमची हजेरी अपडेट केलंय सगळ्यांनी,
सगळ्यांचं डबल सर अटेंडन्स
ते सांगते मी, हजेरी भरून घ्यायचं, मी काम करून घेते. प्रोफाईल अपडेट केलेत का सगळ्यांनी? हा, मग ते तुमची हजेरी ऑनलाईन अपडेट करून घ्यायचं. मी
मॅडम, पेमेंटचा इश्यू मॅडम,
एक जण
पेमेंटचा प्रॉब्लेम नाही, आज ना उद्या होणार आहे किंवा होईल, पण अटेंडन्सच नसेल तर पेमेंट कसं होणार आहे मॅडम?
ते सांगते मी, तर जर तुम्ही प्रोफाईल अपडेट केले असेल
साहेब, हो का, एक मिनिट, एक मिनिट ऐका सर. एकाने ऐका ना, अधिकारी म्हणून आपण फोन केलं किंवा माहिती विचारले, ह्या मुलांचे नंबर ब्लॉक केले जातात. बरं, बघा काय म्हणतोय, रिस्पॉन्स जर दिला आणि विषय फार मोठा नाही. आम्ही महाराज आहे, कीर्तन भजन सांगायला पंढरपूरला जायला पाहिजे होतो आम्ही. ह्या मुलांचं तोंड बघा महाराज, वय संपत चाललंय आणि सरकार एकीकडे रिटायरमेंट झालेल्या माणसाला पुन्हा कामावर घ्यायला आलंय. ह्या लोकांना वाऱ्यावर सोडून आम्ही आंदोलन करणे किंवा हिंसा करणे ही पद्धत आमची नाहीये. शांत पद्धतीने हो का, सकाळी 6 वाजता किती वाजता निघाले तुम्ही? हा, जेवण नाही सर, अजून नाश्ता नाही.
ऐका, ज्यांची प्रोफाईल अपडेट आहे त्यांची ऑनलाईन हजेरी लावून घ्यायचं, मी काम करून घेते 2 तर त्याच्यानंतर ते पेमेंटसाठी ते करतो, म्हणजे मी त्यांच्या विचाराने होते.
पायरीवर बसलेले माणसं. तुमच्याकडून जेवढं सहकार्य होते मॅडम तेवढं लवकरात लवकर सहकार्य.
अगदी नक्की नक्की
14 तारखेच्या तेवढं करा. नाही झालं तर आम्ही आपल्याला आणि जे लोक मुलं करतील, फक्त ऐका, आपलीच मुलं आहेत. दाताखाली जीभ चावली कोणी बत्तीशी पाडली, सगळीच एका तऱ्हेची मुलं उपलब्ध होतील असा प्रकार नाही. जरी बोललं तुम्हाला नाही पटलं तर ठीक आहे दादा, नंतर फोन करा, एवढं सांगा. त्यांच्यासाठी आपले एक अनमोल वेळ 10 मिनिटं वेळ खर्च करा. 100% यांच्या नशिबाने काय होईल ते होईल. आता त्यांचं वाटूळ झालंय सध्या 11 महिने.
काही वाटत नाही, ह्यांना पण
आता मला सांगा एक मिनिट, 11 महिन्यानंतर या मुलांचं होणार काय?
फक्त सांगली जिल्हा परिषद एक अशी आहे फक्त आम्ही केंद्र शाळेला डाटा एंटर पूर्ण राज्यात नाही. का तर तेव्हा आमच्या सीओ मॅडम आणि
बरोबर, ठीक आहे, हो, धन्यवाद मॅडम. करून द्या मॅडम हे बाकी. आणि हो, तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही देखील मॅडमला फोन करू नका. तुम्हाला काय वाटलं तर मला फोन करा. मी मागच्या
शाळेचं नाव
90 11 34 17 80, 11 34 17 80 80.